नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील लोणी गवळी या गावी आलो. आमचे शेतकरी मित्र अमोल गायकवाड यांनी मला म्हणजे 4-5 दिवसापासून हे वेटिंगवर आहेत. त्यानंतर आज त्यांचा नंबर लागला. आज आता आपण शुभमुहूर्तावरच आलोच म्हटलं चालतं, कारण आपण आता नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी पहिल्यांदाच आज नवीन वर्षाचा पहिलाच पॉईंट लोणी गवळी या गावात पाहिला. तर हा पॉईंट पाहिल्यानंतर 2025चा हा आपला पहिला सुरुवातीचा पॉईंट. आता जेमतेम याचा रिझल्ट आपल्याला 1-2 दिवसातच मिळणार आहे. कदाचित आली गाडी तर आज संध्याकाळपर्यंतच आपल्याला इथं पाणी दिसेल, नाही तर मग उद्या पाणी दिसेल. आता हा जो ह्या भागातला जर एक एरियाचा जर एक विचार केला तर या भागात एक थोडं नॉर्मल सुरुवातीला 60-70 फुटाच्या दरम्यान थोडं पाणी लागतं. 160वर चांगलं पाणी बाहेर येतं. 280वर आता यांच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की 280 ते 90च्या दरम्यान इथं लाल मातीची तांबारी लागते. त्या तांबारीत इथं थोडंफार चांगलं पाणी लागतं. आणि ह्या गावात मी अगोदर बी काही पॉईंट दिले, पण कसं असतं माहिती आहे का, या गावातले काही पॉईंटची जी खोली आहे ते 400, 450, 500पर्यंत बी गेली. त्यामुळे जेमतेम हा बोर 350पर्यंत यांचं घर भागाला असं पाणी देईल. धन्यवाद. कटकर.